अस्सल पारंपरिक पद्धतीने बनवलेलं राजस्थानी लाल मिरचीचं लोणचं अगदी तुम्ही पाहू शकताय छान झालेलं आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen तुमचं स्वागत आहे. तर आज आपण वेगळी रेसिपी पाहणार आहोत. तर ही रेसिपी आपल्याला लोणच्याची आहे, म्हणजे मिरचीचं लोणचं. तर आमच्या बाजूला एक राजस्थानी आजी होत्या, त्या खूप म्हणजे मस्त मस्त मिरचीचं असं लोणचं बनवत होत्या एकदम पारंपरिक पद्धतीने. तर त्यांच्याचकडनं मी ही रेसिपी शिकले आणि तीच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला ह्या अशा मस्तपैकी ना लाल मिरच्या लागतात. ह्या मिरच्या फक्त हिवाळ्याच्या सीझनमध्ये, थंडीच्या सीझनमध्ये येत आहेत. तर मला मस्तपैकी ह्या मिरच्या मिळाल्या आहेत. जर तुम्हाला या मिरच्या नाही मिळाल्या तर तुम्ही अशा हिरव्या मिरच्या घेऊन सुद्धा हे लोणचं करू शकता. तर ह्या मिरच्या मी काय केल्या, स्वच्छ धुतल्यात आणि त्या दोन तासासाठी मी उन्हात ठेवल्या होत्या, जेणेकरून ज्या त्याचं जे ओलसरपणा असेल ते निघून जाईल म्हणून त्या थोड्या नरम झालेल्या आहेत. तर आता सर्वात प्रथम आपण काय करूया, या मिरच्या कटिंग कशा करायच्या ते पाहूया. तर सर्वात प्रथम आपण याचा जे डेट आहे ते कापून टाकूया आणि या मिरचीला असं मधनं चीर पाडूया आणि या मिरचीच्या ज्या आतल्या बिया आहेत त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपण आता सर्व मिरच्या या कापून घेऊया. आता हे बघा, अशा प्रकारे मी सर्व मिरच्या व्यवस्थित मधनं चीर पाडून घेतल्या आणि त्याच्या बिया साईडला करून घेतल्या. तर या वजनी हिशोबाने आपल्या दोनशे पन्नास ग्रॅम मिरच्या आहेत आणि त्याच हिशोबाने आता आपण याच्यासाठी जो मसाला बनवणार, जे साहित्य घेणार आहोत ते पाहूया. तर ह्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पहिला पाहू पाहूया आपण. आता इथे आपण आहे ना चार चमचे धणे घेतलेले आहे, ही मी दोन चमचे आमचूर पावडर घेतलेले आहे, दोन चमचे मी ही मोहरी घेतलेली आहे, ती बिना सालीवाली आहे. जर तुम्हाला हे नाही भेटलं तर तुम्ही रोजच्या वापरातील जी मोहरी आहे ती सुद्धा घेऊ शकता. बडीशेप घेतलेली आहे मी दोन चमचे, दोन चमचे जिरं घेतलेले आहे आणि अर्धा चमचा मी इथे मेथी दाणे, अर्धा चमचा मिरी घेतले आणि मी ते अर्धा चमचा कलोंजी घेतलेले आहे. कलोंजीचं प्रमाण जास्त करू नका, थोडंसंच आपल्याला घ्यायचं आहे. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता हे लोणचं बनवण्यासाठी आपल्याला मोहरीचंच तेल वापरायचं आहे. तर मोहरीच्याच तेलामुळे ह्या लोणच्याला अगदी मस्त मिरची लागते. तर इथे मी कढईत मोहरीचं तेल घेतलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या हिशोबाने, तुम्हाला कमी जास्त लागत असेल त्या हिशोबाने तुम्ही हे तेल करू शकता. तर आता हे तेल मी गॅसवर ठेवले आहे आणि आपल्याला धूर येईस तर हे तेल गरम करून घ्यायचंय.
आता हे पहा, आपलं तेल अगदी कडकडीत तापलेलं आहे आणि जो मोहरीच्या तेलाला स्मेल असतो तो सुद्धा या याच्यामुळे निघून जातो. आणि आता धूर यायला सुरुवात झाली आहे. आता आपण हे साईडला ठेवूया आणि थंड करत ठेवूया थोडं. आता मी ते दुसरं पॅन ठेवते. आता आपल्याला हे सर्व मसाले आहेत ना अगदी थोडंसंच म्हणजे भाजून घ्यायचंय, रोस्ट करून घ्यायचंय. तर आता पहिला आपण धणे घालूया, त्यानंतर मी जिरं घालते, बडीशेप घालूया, मिरी आणि मेथी दाणे घालूया. आणि अगदी आपल्याला जास्त नाही तर थोडंसंच अगदी भाजून घ्यायचंय, जेणेकरून आपल्याला मिक्सरमध्ये वाटायला पण व्यवस्थित जाईल आणि थोडासा त्याचा स्मेल पण मस्त येईल. तर फार नाही आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचंय. आता हे पहा, मी एखाद दोन मिनिट हे परतून घेतलेलं आहे. आता मी हे काढून घेते आपले मसाले. आता आपण पिवळी मोहरी घालूया. तर ही आपल्याला सेपरेटच भाजून घ्यायची आहे, त्याच्यासोबत भाजणार नाहीयेत. आणि मिक्सरमध्ये सुद्धा आपल्याला ही सेपरेटच वाटून घ्यायचं आहे. तर हे पण थोडंसंच आपल्याला एखाद दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. आता आपली मोहरी सुद्धा भाजून झाली तर मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे सर्व थंड करून झाल्यावरती आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता आपले हे मसाले थंड करून झाले तर आता आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालूया. आता ह्यातच आपण आमचूर पावडर घालूया आपली. तसंच आता आपण मीठ घालूया. नंतर मी इथे लाश काश्मीरी लाल मिरची पावडर घालते. ही ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण आपल्या मसाल्याला चांगला रंग येतो म्हणून आपण घालणार आहोत. आणि थोडीशी मी हळद घालणार आहे. आणि आता आपल्याला मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचंय. तर आता आपण मिक्सरमध्ये याची म्हणजे एकदम बारीक पण नाही करायचं, थोडंसं भराटसरच आपल्याला वाटून घ्यायचं आहे हे सर्व. तर मी आता हे सर्व वाटून घेते. आता हे पहा, मी एकदम बारीक पण केलं नाही, थोडंसं भराटच ठेवलंय. तर आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण ह्यात जी मोहरी होती ती सुद्धा आता आपण वाटून घेणार आहोत. आपण मोहरी सुद्धा तुम्ही बघू शकता भराटच वाटलेली आहे. तर आपली ही अख्खी होती म्हणून आपण तिचं मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आता ही सुद्धा घालूया आपण. त्यानंतर आता आपल्याला हे टिकवून ठेवायचंय म्हणून प्रिझर्वेटिव्हचं काम करायचंय, लोणचं खराब होऊ नये म्हणून आपण ह्यात लिंबाचा रस घालणार आहोत. तर लिंबाचा रस हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, तर तुम्ही यात व्हिनेगर सुद्धा घालू शकता. आणि त्याचप्रमाणे आपण इथे मिरचीच्या बिया आणि हे काढलं होतं ते सुद्धा यात मिक्स करणार आहोत.
आणि आता आपण कलोंजी सुद्धा ॲड करूया यात. तर आपण मिक्सरमध्ये वाटलं नव्हतं, जर कलोंजी मिक्सरमध्ये वाटलं तर त्याची कडसट चव येण्याची शक्यता असते. आणि आता आपण जे राईचं तेल घेतलं होतं, गरम केलं होतं, तेच यात मिक्स करणार आहोत. आणि एकदम जास्त पण घालायचं नाही, जेणेकरून आपल्याला ते जो मसाला आपण बनवलाय तो व्यवस्थित आपल्याला मिरचीमध्ये भरता येईल. आता हे सर्व आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपले मस्तपैकी मिक्स करून झाले. तर आता आपण मिरच्यांमध्ये भरायला सुरुवात करूया. आता आपण एक मिरची घेऊया आणि व्यवस्थित त्याच्यात हे सारण भरूया. गच्च अगदी भरून घ्यायचं, असं व्यवस्थित दाबूया. हे पहा, आता अशा प्रकारे मी सर्व मिरच्या भरून घेते. आता हे पहा, अशा प्रकारे मी गच्च तो मसाला भरून मिरचीत हे केलंय, मिरचीत भरलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता आपलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे मसाल्याचं. हे बघा, एवढासा मसाला उरलेला आहे माझा. आता पुढे काय करायचं ते दाखवते मी. आता आपल्याला ना अशी काचेची बरणी घ्यायची आहे, कारण हा loncha काचेच्या बरणीत व्यवस्थित राहतो, टिकून राहतो, खराब होत नाही लवकर. तर ती धुवून मी स्वच्छ उन्हामध्ये दोन तास तरी उन्हामध्ये मी ठेवलं होतं, जेणेकरून जे काही मॉइश्चर असेल, ओलसरपणा असेल तो निघून जाईल. तर आता आपल्याला या बरणीत ह्या मिरच्या ठेवायच्यात. तर त्या अगोदर काय करायचं ते पाहूया आपण. आता या मिरच्या बरणीमध्ये भरण्याआधी आपण काय करूया, जे आपण तेल गरम केलं होतं ना त्याच्यात अशा डीप करायच्या, म्हणजे जेणेकरून जो तेल असेल ना तो मिरचीच्या आतपर्यंत जाईल आणि व्यवस्थित तेव्हा आपण बरणीमध्ये व्यवस्थित ठेवूया. हे पहा, म्हणजे आतपर्यंत तेल व्यवस्थित जाईल सर्वांच्या. तर अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या व्यवस्थित डीप करून या बरणीमध्ये घालणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपल्या सर्व मिरच्या बरणीमध्ये भरून झाल्यात आणि जो आपला उरलेला मसाला होता तो आता वरतून आपण घालूया, म्हणजे जेणेकरून जो तेल असेल ना त्या तेलामध्ये पण आपला मसाला मस्त मिक्स होऊन जाईल. आणि आता आपण वरून तेल घालणार आहोत. आता ह्याला तेल असं भरपूरच पाहिजे, वरपर्यंत भरून पाहिजे असं काही नाही, तुम्ही अधूनमधून हलवू शकता बरणी. आणि अगदी दोन दिवसात हा आपला loncha तयार होतो चटपटीत, फारसे दिवस लागत नाही. आणि आता जरी ही बरणी भरलेली दिसलेली असली तरी दोन दिवसानंतर त्या मिरच्या नरम होतील आणि त्या खाली खाली होत जातील आणि व्यवस्थित सेट होतील. तर हा पहा, तुम्ही पाहू शकता आपला मस्तपैकी भरलेल्या मिरचीचा loncha तयार झालेला आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.